नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या सतीश अण्णांच्या प्रयत्नातून आज इथे फार मोठ्या संख्येने होतोय. या कार्यक्रमासाठी रेखाताई उपस्थित आहेत, वर्षाताई शांताराम पाटील, मंजुष देसील, वर्षाताई शिंदे, पराग पवार, सुवर्णा पाटील, अन्नपूर्णा पाटील, कपिल चौधरी, राजेंद्र दिसले, विद्या आहिरे, शेख बारी, संतोष महाजन, जितेंद्र पाटील, सुवर्णा महाजन, कपिल पवार, दीपक महाजन, स्वाती शिंदे, योगेश रोकडे, अनीस पिंजारे, कैलाश राधे पाटील, सय्यद जाफर अली, ओबेद पठाण, रवींद्र पाटील, महेश भोई या सगळ्यांच्या प्रयत्नातून खरं तर आज अरुणभाई गुजरातीही कार्यक्रमाला येणार होते, पण अरुणभाईंची तब्येत बरी नसल्यामुळे आणि सर्जरी झाल्यामुळे आज आले नाही. माझ्याबरोबर जळगाववरून ज्यांनी अनेक वर्ष संघटनेला पूर्ण ताकदीने जळगावमध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला असे देवकर अण्णा व्यास, रवींद्र अण्णा, आपले जळगावचे कॅन्डिडेट शिंदे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर सतीश अण्णांचे आणि आमचे गेल्या अनेक दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत. राजकारण होत राहतं, पण कुटुंबातली नाती ही पवारांनीही जपली आणि सतीश अण्णांच्याही कुटुंबांनी फार जवळलेली आहे. आणि त्याच्यामुळे आजचा हा कार्यक्रम हा फक्त एक राजकीय कार्यक्रम नसून एक कौटुंबिक कार्यक्रम आहे. याच्यासाठी आम्ही सगळेच आवर्जून आज इथे उपस्थित राहिलेलो आहोत. अनेक तास महिला इथे बसलेल्या आहेत, त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. पण श्री सरकटे, आपण जो मला फोटो दिला त्याबद्दल तुमचे आणि त्या फोटो फ्रेम आणि फोटो फ्रेम देताना त्यांनी मला असं सांगितलं की हा लोकसभेचा गुलाल होता, आता विधानसभेचा गुलाल आपल्याला सगळ्यांना होण्याचा एक गोष्ट खरी आहे.
की खरं तर ऑक्टोबरमध्ये इलेक्शन होणं, पण ऑक्टोबरमध्ये इलेक्शन होत नाही असं दिसतंय. कदाचित ते पुढे ढकललेलं आहे, कारण आजपर्यंत महाराष्ट्र आणि हरियाणाचं इलेक्शन नेहमी एकत्रच झालेलं आहे. आणि परवाच माननीय आदरणीय प्रधानमंत्री असं म्हणाले की फार इलेक्शन्स घेऊ नये, एक देशामध्ये एकाच वेळी सगळी इलेक्शन झाली पाहिजेत. आणि त्यानंतर चारच राज्याची इलेक्शन आहे, त्यातली दोन आधी घेतली आहेत आणि दोन नंतर घेतली आहेत. त्याच्यामुळे मला समजेन असं झालंय की एकीकडे प्रधानमंत्री म्हणतात की सगळी एकत्र घ्या आणि मग चारच राज्यांची दोन आणि दोन का? आणि त्यांनी असं आम्हाला सांगितलं इलेक्शन घेणाऱ्यांनी की जम्मू काश्मीरला इलेक्शन घ्यायचंय म्हणून जास्त पोलीस लागतील, म्हणून महाराष्ट्राचा नंतर आहे. मला जरा आश्चर्य वाटलं की देशामध्ये तुम्ही जम्मू काश्मीर बरोबर देशाचं इलेक्शन घेऊ शकता, पण जम्मू काश्मीरचं आणि महाराष्ट्राचं इलेक्शन घेऊ शकत नाही. हा कुठला न्याय? बरोबर आहे? म्हणजे देशात इलेक्शन घेऊ शकता पण राज्यात इलेक्शन घेऊ शकत नाही, याचा अर्थच असा की सरकार डर रही है. कारण का महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिली त्याच्यामुळे आज भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना भीती वाटते इलेक्शन घ्यायची, म्हणून ते काय ऑक्टोबरला इलेक्शन घेत नाही. नोव्हेंबर डिसेंबर भगवान जाने कब लेंगे. आता त्यांची धावपळ सुरू झाली. आता माझ्या कानावर ऐकलंय, आजच कळलं की जळगावला माननीय प्रधानमंत्री येणार आहेत. चोवीस तारखेला एक लाख महिलांचा कार्यक्रम आहे आणि त्या एक लाख महिलांच्यासाठी बोलण्यासाठी आदरणीय पवार आपले आदरणीय प्रधानमंत्री येणार आहेत. अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे, पाहुण्यांचा मान सन्मानही केला पाहिजे. त्यांचा कार्यक्रमाला जा, मान सन्मान करा, सगळं करा. ऐकायचं जनाचं, करायचं. त्यामुळे ऐकायचं सगळ्यांचा आणि पाहुण्यांचा तर सन्मान केलाच पाहिजे, कारण का ते काही तासासाठी आपल्याकडे येणार आहेत. त्यामुळे काही तासासाठी या देशाचे प्रधानमंत्री आज जर एवढ्या मोठ्या सभा घेत आहेत, याच्यातच महाविकास आघाडीचं यश आहे की जर या देशाच्या प्रधानमंत्र्यांना राज्य जिंकण्यासाठी यायला लागत असेल तर आपली ताकद बघा किती आहे. याचा अर्थ इथल्यांना काय जमेना.
इथल्या जे सगळे आपले घर फोडून पक्ष फोडून घेऊन गेलेत त्यांना काय जमेना. बघा, कॉपी करून पास ना लोकांना आवडत नाही. आपलं पोटचं पोर असतं तरी कॉपी करून पास करायचं का अभ्यास करून पास व्हायचं? अभ्यास करून पास व्हायचं. आता देवेंद्रजी, आता देवेंद्र फडणवीस सगळ्यांना माहिती आहेत, एक नाही पाच वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पाच. आम्हाला आनंद आहे, ठीक आहे, त्या इलेक्शनमध्ये त्यांना जास्त मतं मिळाली, आम्हाला मान्य आहे. आम्ही विरोधात बसलो, ते सत्तेमध्ये बसले. देवेंद्र फडणवीस परवा भाषणात असं म्हणाले की मी काय होते ते आधी मुख्यमंत्री होते, आता झाले उपमुख्यमंत्री, आणि उपमुख्यमंत्री झाले तेव्हा दोन पक्ष फोडून आले. काय म्हणजे बघा, नियती पण कशी असते, मार्कानी पास झाला मुख्यमंत्री झाला, कॉपी करून पास झाला उपमुख्यमंत्री झाला. दोन पक्ष फोडून येणं हेच कौतुक जर त्यांना वाटत असेल तर काय बोलणार मी. म्हणून आपलं रामकृष्ण हरी, बरोबर आहे की नाही? कधी तुम्ही म्हणाल का की मी दोन पक्ष, दुसऱ्याचं घर फोडलं, पैसे घेतले आणि सोन्याच्या बांगड्या केल्या? कष्ट करू, सहा महिने नाही सहा वर्ष थांबू, पण स्वतःच्या कर्तृत्वाने सोन्याच्या बांगड्या हातात घालू, ही महाराष्ट्राची संस्कृती. मी पण एक तुमच्यासारखीच महिला आहे, मी तुमच्यापैकीच एक आहे. आपल्याला कुटुंबापुढे काही दिसत नाही. नवरा, आई वडील, मुलं, बहीण भावंड हे सगळी पहिली, त्याच्यानंतर राजकारण, समाजकारण सगळं. लोक मला चिडवायचे की सारखं ते कुटुंब कुटुंब कुटुंब, म्हटलं हे आमचे संस्कार आहेत. अहो मागितलं असतं ना, मला खरं सांगा, तुम्ही माझ्या जागी असते तर काय केलं असतं? भावानी पक्ष चिन्ह सगळं मागितलं असतं, दिलं असतं का नाही? मी तर दिलं असतं बाबा. काय मोठं गठुड आहे, आपण खाली हात आलोय आणि खाली हात जायचंय, काय पक्ष घेऊन जाणार आहे का मी वर? पक्ष आणि चिन्ह आणि जे काय मागितलं असतं सगळं दिलं असतं. अहो देवाने आपल्याला मेंदू दिलाय, हातपाय दिलेत, आपण शून्यातून विश्व उभं केलं असतं. मला जर सांगितलं असतं की सुप्रिया मला पक्ष चिन्ह सगळं मी घेतो, तुला काय करायचं ते कर, मी खरंच विनम्रपणे सांगते, मी म्हणलं असते तू वयाने सगळ्यांनी माझ्यापेक्षा मोठा आहेस, अधिकार तुझा आहे. मी कधीच अधिकार मागितला नाही. मी पक्षाकडे काय मागितलं? मी पक्षाकडे एक लोकसभेचं तिकीट मागायची, एक एक लोकसभेचं तिकीट मी माझ्यासाठी मागितलं. आता तो पण गुन्हा आहे का? आणि एवढं करून देशात संसदेत पहिला नंबर येतो ना, मग मेरिटवर मागते की नाही? जर पहिला नंबर येत असेल आणि आपण पुन्हा तिकीट मागितलं तर चूक झाली का माझी? मी कधी म्हणलं का याची बदली करा?
ह्याचं या तिकीट इथलं नको इथे बसवा, पक्षाचं ऑफिस इथे काढा, इथे द काही मी मी भली, माझा मतदारसंघ भला, आपलं पार्लमेंट भलं. त्यानंतर अदृश्य शक्ती, या देशात अदृश्य शक्तीला वाटतं की अदृश्य शक्तीच्या म्हणण्याप्रमाणे हा देश चालतो. हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो, तो कोणाला चालू देणार नाही. तुम्हाला उद्या वाटलं आमचा पक्ष नेला, चिन्ह नेलं, सगळं नेलं, उद्या तुमच्या घरात घुसतील आणि म्हणतील ही शेती माझी द्याल, लढाल का नाही? माझी लढाई ही फक्त नैतिकतेची आहे, बाकी काही नाही. तुम्ही मला विचार, लोक म्हणतात आता कशाला लढताय, आता चिन्ह मिळालं चांगलं, आठ खासदार निवडून आले, अजून काय पाहिजे? पण ही लढाई थांबलेली नाही, ही लढाई माझ्याकडून चालू राहणार. याचं कारण असं की बाकी तुम्ही काही बोलला असला तरी अदृश्य शक्ती आजही कोर्टामध्ये माझ्या विरोधात केस चालू आहे. अण्णा, तुम्ही मगाशी म्हणाला की अनेक लोकांनी माफी मागितली. अरे माफी मागणाऱ्याच्या पेक्षा माफ करणारा जास्त मनाने मोठा असतो हे मला कळतंय. काही नाही, अरे म्हणून म्हणून पन्ना पन्ना सांगते, अहो पक्ष चिन्ह सगळं मागितलं असतं, सगळं दिलं असतं, पण ओरबाडून जर घेतलं ना तर नाही चालेल. तुम्ही ज्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींचा घात केला, जर मी चुप बसले असते तर ते योग्य नव्हतं. जेव्हा कोणीतरी चुकीची कृती करत असतं आणि तुम्ही गप्प बसता, ह्याचा अर्थ तुम्हाला ती कृती मान्य आहे, मला ती कृती मान्य नाही. आणि आज आमच्याकडून काढून घेतलं, उद्या दुसऱ्याकडून काढून घेतील, कोणीतरी लढलं पाहिजे आणि म्हणून माझी ही लढाई आहे. तुम्ही मगाशी म्हणला की खूप मोठ्या मनाने लोक आता म्हणायला लागले राज्यामध्ये की ठीक आहे आमचं चुकलं, हा त्यांचा मनाचा मोठेपण आहे. चुकलं म्हणणं तर खरंच कौतुकाची गोष्ट आहे की ते म्हणाले की चुकलंय. पण सतीश अण्णा, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुमची ती घटना चुकली तुम्ही म्हणताय, पण ज्या उद्धवजींच्या वडिलांनी स्वतःचा शून्यातून पक्ष काढला आणि हयात असताना उद्धवजींना पक्ष प्रमुख केलं, ज्या आदरणीय पवार साहेबांनी स्वतः पक्ष स्थापन केला, तुम्ही सगळ्यांनी त्यांना स्थान दिली, आजही त्याच्या लढाई आज कोर्टात चालली आहे. मग त्या कोर्टाची केस तुम्ही परत घेणार का? मी तर नाही घेणार. मग तुम्ही जर चुकी केली म्हणताय तर मग सोयीप्रमाणे चूक होत नाही. जर चूक झाली असेल तर सगळे बदल घेतले पाहिजेत. कोर्टातली केस तुम्ही मागे घ्या, मग कुछ बात है, नाहीतर.
मला लोक म्हणतात कशाला, मला पक्ष नकोच आहे, मला पक्ष चिन्ह काही नकोय, पण ही नैतिकतेची लढाई आहे. कारण का उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेबांकडून अदृश्य शक्तीने हा पक्ष आणि चिन्ह काढून टाकला. आम्ही स्वाभिमानी मराठी मुली आहोत. आम्हाला नको तुमची सत्ता आणि तुम्ही काय जे बोलता ना सत्ता बित्ता हे काही नको आम्हाला. आमचा स्वाभिमान आम्हाला सत्तेपेक्षा जास्त प्रिय आहे. स्वतःच्या घरात अर्धी भाकरी खाऊ पण दुसऱ्याच्या दारात जाऊन भीक मागणार नाही, ही आम्ही स्वाभिमानी मराठी बायका आहोत. त्यामुळे माझी लढाई महाराष्ट्रातल्या कुठल्या सुपुत्राशी नाहीच आहे. कशाला त्याच्याकडे लढू मी? माझी लढाई हेच तर त्यांचं आहे, कट कारस्थान. ते आपल्या आपल्यात भांडणं लावून देतात आणि स्वतः दिल्लीतून मजा घेणार. माझं भांडण महाराष्ट्रात कुणाशीही नाही. माझं भांडण त्या दिल्लीच्या अदृश्य शक्तीसाठी आहे, ज्यांनी आमचं घर फोडलं, आमचा पक्ष फोडला आणि आपल्या सगळ्यांवर अन्याय केला. माझी लढाई त्यांच्याबरोबर आणि ती थांबणार नाही. लोक म्हणतात शहाण्यानी कोर्टाची पायरी चढू नये, ही शहाणी चढून बसली आहे. आणि इथली तिथली नाही, सुप्रीम कोर्टाची. पहिल्यांदा जेव्हा सुप्रीम कोर्टात गेले ना तेव्हा भीती वाटत होती, असं धगधग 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 होत होतं. अरे बापरे, एवढी मोठी बिल्डिंग कोण आपल्याला उभं करणार, कसं कळणार, काय करणार बाबा, एवढं मोठं आता वडिलांसाठी आणि सगळ्या सहकाऱ्यांसाठी लढायला पाहिजे. तो दिवस आणि आजचा दिवस. आता कोर्टात गेले नाही तर धडकी भरते की अरे बरेच दिवस झाले कोर्टातच नाही गेलो. त्यामुळे मला तुम्हाला एवढं सांगायचंय की मी जर लढू शकले तर या राज्यातली प्रत्येक महिला स्वतःच्या स्वाभिमानासाठी लढू शकते. मी जसं नाही म्हणले तसं तुम्ही नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला शिकलंच पाहिजे आपण मुलींनी. ज्याच्या घरामध्ये मुलगी आहे तिला शिकवा की नाही म्हण. मी नाही म्हणले, मला फार अडचण होती. माझ्या आयुष्यातला तो क्षण होता, एकीकडे वडील होते, एकीकडे भाऊ होता, एकीकडे वडील एकीकडे भाऊ. भाऊ म्हणे चल माझ्या बरोबर, वडील म्हणले नाही, नैतिकतेची लढाई आहे. मी वडिलांबरोबर उभे राहिले, भावाबरोबर गेले असते तर केंद्रात मंत्री झाले असते आता, पण नाही, मी मंत्रीपद केलं. माझ्या ऐंशी वर्षाच्या वडिलांच्या स्वाभिमानाबरोबर मी उभी राहिले आणि मला आज जेव्हा मी विचार करते तेव्हा माझा निर्णय बरोबरच होता. कष्टांची परिकाष्ठा करू पण सत्याचा मार्ग किती अवघड असला तर मी सत्याच्याच बाजूने उभी राहणार. कधीही त्या दिल्लीच्या समोर मुजरा करणार नाही. लहान को घरात राहीन पण त्यांच्याकडून मी अर्धी त्यांनी फेकलेली भाकरी कधीही सुप्रिया सुळे घेणार नाही, हे लक्षात ठेवा आयुष्यभर. कारण का मी स्वाभिमानी मुलगी आहे. काय तुमची सत्ता, काय त्या सत्तेने दिलं? सत्ता सत्ता काय असते हो मला सांगा. आपल्या आयुष्यात काय बदल झाला त्यांनी सत्तेमध्ये जाऊन? तुमच्या घरात जो हाणामारी करणारा नवरा थांबला मारायचा का? दारू पिऊन गावात तमाशा करणारा तो माणूस थांबला का? तुमची महागाई कमी झाली का? बेरोजगारी मिली का? तुमच्या मुलाला लाखो रुपयांच्या नोकऱ्या मिळाल्या? काय झालं मला सांगा ना.
काय तुमच्या पदरात काय मिळालं? एवढे पक्ष फोडले, घरं फोडली, काय मिळालं आपल्याला? आणि स्वाभिमान पण घाण टाकला त्या दिल्लीच्या तख्तासमोर. आणि हाच बदल आणि हाच स्वाभिमान. ही विधानसभेची लढाईत मला काय मिळणार आहे? मी विधानसभा लढत नाहीये, मी लोकसभा लढून गेले, तिथे विरोधी पक्षात बसले. पण पुढचे नव्वद दिवस एक स्वाभिमानासाठी आपल्याला लढायचंय. आता हे नव्वद दिवसांनी मला वाटतंय घाबरलेलं बिथरलेलं सरकार इलेक्शन घेईल. इलेक्शन कधी घेईल नाही, ते आपलं ढकलतायत पुढे. हिला पंधराशे रुपये दे, याला पाच हजार दे, याला सात हजार दे. त्यांना वाटतं नाती आणि लोक पैशाने विकत घेता येतात. पन्नास खोके एकदम ओके त्यांच्यासाठी आहेत. या देशातला सर्वसामान्य मायबाप जनता ही खोकेवाली नाही, ती इमानदार आहे, ती प्रामाणिक आहे. म्हणूनच आपले तीस लोक निवडून आले आता. इमानदार आहेत आपले लोक. तुम्ही विचार करून बघा, एकीमेकीला विचारा, इमानदारी का खोके? खोके केले तर मुजरा करायला लागेल. इमानदार राहिला तर ताठ मानेनी समाजात कुठेही फिरू शकता. सत्ता कशासाठी असते? सत्ता ही फक्त स्वतःसाठी नसते, ही दुसऱ्या आयु दुसऱ्याच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी असते. आता मगाशी पंधराशे रुपयाचा उल्लेख कोणीतरी केला. आम्ही जळगावला गेलो होतो. जळगावमध्ये एक महिला उभी राहिली आणि माझं भाषण थांबवलं. म्हणजे थांबा. म्हटलं काय झालं बाई, चुकलं का काय माझं भाषण? म्हणे मला, आणि ते रेकॉर्डवर आहे, मला पंधराशे रुपये नको. म्हणलं अगो बाई, आई काय बोलते? म्हटलं का नको? ती म्हणली म्हणली या सरकारचे पंधराशे रुपये नको मला, त्याच्याऐवजी मला दहा हजार रुपये कपासाला पाहिजेत आणि बारा हजार रुपये सोयाबीनसाठी पाहिजे, तुमचे दीड हजार रुपये नको. मला धक्काच बसला. मी म्हणलं अरे हे पण घे आणि ते पण घे. ती म्हणली ओ सुप्रिया सुळे, तुम्हीच काय सा स्वाभिमानाचा मक्ता घेतलाय का? मी पण स्वाभिमानी आहे, नको तुमचे. बघा माझे शब्द मला मिळाले. खरंच आहे, म्हणजे ती महिला ज्या पोट तिडकीने बोलत होती, हीच हाच महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. आणि तुम्ही दीड हजार रुपये देताय, माझ्या कानावर आलंय की दहा हजार रुपये इलेक्शनच्या आधी ते प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये घालले. म्हणजे प्रत्येक महिलेला दहा हजार रुपये, म्हणजे तुमच्या मताची किंमत दहा हजार रुपये यांनी करून ठेवली आहे का नात्याची किंमत? आता परवा जर एक जण म्हणाले की ना आम्ही पैसे देणार, एक बहीण गेली काय हरकत नाही, दुसऱ्या बहिणी जोडू. हो, असं नसतं. नातं हे पैशानी नाही. दहा हजार रुपयाला भाऊ बहिणीचं नाव नातं विकाल का?
भाऊ बहिणीचं नातं हे प्रेमाचं आणि विश्वासाचं असतं, ते पैशाचं नसतं. आणि हाच तर या सरकारचा प्रॉब्लेम आहे. त्यांना वाटतंय पैशानी सरकार मोडू शकतात, तसं आमच्या महिला भगिनींचं नातं विकत घेऊ शकतात, ह्याच्यातच या सरकारचं अपयश आहे. आणि त्याच्यामुळे पैशाचा पाऊस. आणि दुसरे दोन बंधू काय म्हणतात, बापरे ते तर धन्यवादच आहे. ते असं म्हणाले की इलेक्शन झाल्यानंतर आम्ही बघणार, जर तुम्ही आम्हाला मतदान केलं तर पुढचे दीड हजार रुपये मिळणार, नाहीतर फुली. हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणतायत. मी तुम्हाला एक तर त्यांची सत्ता येणारच, त्यांची सत्ता येणार नाहीये, त्याच्यामुळे काळजी करू नका. पण त्या दोन्ही भारतीय जनता पक्षांनी जी हिंमत करून धमकी दिली आहे ना या महाराष्ट्रातल्या भगिनींना, त्यांना मला सांगायचंय, एका बहिणीचे पंधराशे रुपये परत घेऊन बघा, एकाच, मग बघू काय करतो आम्ही ते. त्यामुळे ह्या धमक्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि आपण सगळ्यांनी मिळून अण्णांनी जी साथ आपल्याला दिली आहे, आपल्या चांगल्या वाईट काळात आपल्याबरोबर कोण उभं राहिलं तर सतीश अण्णा आणि त्यांचं कुटुंब उभं राहिले. एनिवे इलेक्शन नंतर प्रचाराला मी येणारच आहे. इथे पुरुषांच्या बरोबरीने अनेक, महिलांच्या बरोबरीने पुरुषही अनेक उभे राहिले. मी तुम्हाला शब्द देते की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आमचे मुख्यमंत्री पहिला निर्णय घेतील म्हणजे तुम्हाला तुम्हाला हवाय तसा हमीभाव देण्याची जबाबदारी ही आज मी तुमच्याकडून घेते. आणि तुमचे पंधराशे रुपये तर चालूच राहतील, त्याची तर चिंता करू नका. तुम्ही कुणालाही मतदान करा, हे मतदानाचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलाय, कुणाची मक्तेदारी नाही. तुम्हाला वाटेल त्याला मतदान करा आणि कोणी धमकी दिली ना तर मला फोन करा, त्याचा कसा कार्यक्रम करायचा प्रेमाने मला माहिती आहे. त्यामुळे धमक्यांना बळी पडू नका. तुम्ही अतिशय स्वाभिमानी लोक आहात, तुम्हाला शेतीला चांगला हमी भाव मिळेल आणि महिलांची ही स्कीम आपलं सरकार आल्यावर आणखीन सुधारणा करून आणखीन काय तुम्हाला देता येईल का, जे स्वाभिमानी असेल, तुमच्या हाताला काम असेल, तो तुमचा स्वाभिमान वाढवायची जबाबदारी ही महाविकास आघाडीच्या सरकारची असेल. आज बराच उशीर झालेला आहे, आणखीन एक सभा आहे, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेत नाही, पण आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण माझं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.